स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्यात ज्या काही एक लाख पन्नास हजार सरकारी कर्मचारी भरण्यात येणार आहे त्या संदर्भात बघा जे काही आदेश जो आहे तर तो माननीय जे सी एम सर आहे, बरोबर, म्हणजे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सध्या देण्यात आलेले आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं आपली जी काही शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती, तर ते शिक्षक भरती संदर्भात बघा सर्वांचं जे काही लक्ष आहे तर ते लक्ष म्हणजे TAIT तीन संदर्भात असणार आहे, बरोबर. तर TAIT तीन जी आहे तर ही परीक्षा बरेचसे उमेदवार विचारणा करत होते नेमकी परीक्षा होणार आहे किंवा नाही. तर ह्या ठिकाणी बघा शंभर टक्के TAIT तीन सध्या बघा होणार, तर हे लक्षात घ्या. कारण ह्याचा जो काही आधार आहे तर तो आधार म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या टी ई टी परीक्षा आहे, तर ती टी ई टी परीक्षा सध्या झालेली आहे, बरोबर, टी ई टी परीक्षा. तर ह्या ठिकाणी बघा जे काही देवेंद्र फडणवीस आहे तर ते सध्या बघा ॲक्शन मोडमध्ये सध्या आहे. म्हणजे जे काही नवीन आपले माननीय सी एम सर आहे तर त्यांनी जाहीर केलं आहे, तर त्या पद्धतीने सध्या बघा आदेश देखील देण्यात आले की राज्यात दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची सध्या बघा भरती करायची अशा पद्धतीने आदेश सध्या देण्यात आले. तर ह्याच्यात आपले जे महत्त्वाची टी टेट जी आहे, बरोबर, TAIT तीन संदर्भात तर बरेच उमेदवार विचारणा करत होते TAIT तीन सध्या बघा होणार आहे का, तर त्या अनुषंगाने बघा महत्त्वाचं जे काही कोर्टाचं हे जे काही कोर्टाचं सध्या बघा महत्त्वाचं जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट इथं तुम्हाला दिसत आहे. तर आपल्याला माहिती आहे जी टी ई टी परीक्षा आहे तर ती टी ई टी परीक्षा सध्या बघा मागच्या मंथमध्ये सध्या झाली आहे, बरोबर. तर ती टी ई टी परीक्षा का झाली तर ह्या ठिकाणी माननीय जे काही कोर्टाने जो काही आदेश होता तर तो आदेश सध्या बघा देण्यात आला होता. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल देखील सध्या बघा सादर करण्यात आलं होतं. आता इथं बघा टी ई टी एक्झाम, बरोबर, टेंटेटिव्ह जे काही शेड्यूल आहे तर ते शेड्यूल देण्यात आलं होतं. तर टी ई टी परीक्षेचं शेड्यूल काय होतं, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीसचं. म्हणजे टी ई टी जी आहे तर ती टी ई टी बघा ऑगस्ट आणि सप्टेंबर हे जे टेंटेटिव्ह शेड्यूल सध्या बघा देण्यात आलं होतं. परंतु परीक्षा जी आहे तर ती परीक्षा सध्या आपल्याला माहिती आहे सध्या नोव्हेंबर ह्या महिन्यामध्ये सध्या झाली होती, बरोबर, म्हणजे दहा नोव्हेंबर सध्या झाली. तर इथं ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जर आपण विचार केला तर जवळपास इथं दोन महिने सध्या बघा उशिरा सध्या परीक्षा आली होती. तर पुढे इथं काय म्हटलेलं आहे की जी काही टेट एक्झाम आहे, टेट एक्झाम, तर टेट एक्झामचं देखील इथं टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे. तर ते कोणतं होतं, नोव्हेंबर आणि डिसेंबर, बरोबर. आता टेटचं जर इथं नोव्हेंबर आणि डिसेंबर असं जर इथं शेड्यूल देण्यात आलेलं आहे या ठिकाणी बघा, तर मे बी जसं टी ई टी परीक्षा दोन महिने ह्या ठिकाणी लेट झाली, बरोबर, दोन महिने उशिरा झाली, त्याच पद्धतीने टेट जी तीन परीक्षा आहे तर ही देखील स साधारण दोन महिने उशिराच या ठिकाणी होईल. म्हणजे आता बघा नोव्हेंबर तर गेला, बरोबर, चालू आहे डिसेंबर महिना. तर डिसेंबर महिना किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये जी नोटिफिकेशन होती तर ती नोटिफिकेशन अपेक्षित होती, बरोबर. परंतु मध्यंतरी जे काही इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे आणि इतर ज्या काही गोष्टी असल्यामुळे त्यामुळे सध्या बघा जे काही इथं बघा जो टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर तो सध्या दोन महिने डिले इथे चालत आहे. म्हणजे आता नेमकी टेट परीक्षेचं नोटिफिकेशन असेल, जाहिरात असेल तर ती नेमकी कधी येऊ शकते? तर इथं जर तुम्ही दोन महिने लेट जर पकडलं तर आपल्याला मे बी बघा जानेवारी आणि फेब्रुवारी हे जे दोन महिने आहे, जानेवारी आणि फेब्रुवारी, तर ह्या दोन महिन्याच्या मध्यंतरी आपल्याला जे TAIT तीन संदर्भात बघा नोटिफिकेशन पाहायला मिळू शकतं, बरोबर. त्याआधी बघा जे काही फेज टू आहे, टेट दोनमधला फेज टू आहे, तर हा देखील सध्या कंप्लीट होणार. त्या अनुषंगाने जी संच मान्यता असेल तर ती संच मान्यतेसंदर्भात पत्र देखील इश्यू झाले आहे. ती संच मान्यता एकंदरीत पूर्ण झाली की लगेच फेज टू संदर्भात बघा इथं कार्यवाही सुरुवातही होऊ शकते. परंतु महत्त्वाची जवळपास फेज टूमध्ये जे सध्या बघा काठावर आहे तर तेच उमेदवार सध्या त्या ठिकाणी जॉईनिंग संदर्भात किंवा निवड होण्याचे चान्सेस आहे. परंतु इतर जे काही अभियोग्यताधारक आहे ज्यांना सध्या स्कोअर कमी आलेला आहे तर ते सध्या असेही बघा कोणत्याही पद्धतीने भरतीमध्ये फेज टूमध्ये ज्यांना अगदी कमी स्कोअर आहे तर ते सध्या इथं सिलेक्ट होणार नाही, कारण फेज टूमध्ये जे काही वेकेन्सी असेल तर ते सध्या बघा ठराविक वेकेन्सी असणार आहे, बरोबर. परंतु नवीन शिक्षक भरतीमध्ये सर्वांना ह्या ठिकाणी बघा चान्स असल्यामुळे नवीन जोमाने ह्या ठिकाणी सुरुवात विद्यार्थी उमेदवार सध्या बघा केल्यामुळे इथं तुम्हाला पुन्हा शिक्षक पद भरती संदर्भात इथं मोठा चान्स सध्या बघा तयार होणार आहे, उभा राहणार आहे. त्या अनुषंगाने TAIT तीन जी आहे तर ते TAIT तीनची जी काही नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला दोन महिने का उशिरा या ठिकाणी बघा होईना, जानेवारी आणि फेब्रुवारी हे जे दोन महिने आहे तर हे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर तुम्हाला आतापासून जवळपास तीन महिन्याचा तुम्ही कालावधी धरून घ्या, बरोबर. अडीच ते तीन महिने तुमच्याकडे आहे. जो अभ्यास असेल तर तो अभ्यास सध्या बघा तुम्ही करत राहा, कारण ह्या ठिकाणी टेट जी परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा I B P S I B P S G काही कंपनी आहे तर ती घेत असते. तर टेट संदर्भात जो सिलेबस असेल सर्वांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही तर आपल्या ह्या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर सविस्तर टेटचा सिलेबस देण्यात आला आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असणार ते तुम्ही बघू शकतात. सर्वात जास्त इथे आपल्याला जे काही रिझनिंग असतं, बुद्धिमत्ता, तर तो घटक सर्वात महत्त्वाचा असतो. म्हणून इथं टेट परीक्षेसाठी तुम्हाला सर्वात जास्त प्रॅक्टिस करायला पडेल. त्याच्यामध्ये महत्त्वाचे बघा पाच ते सहा घटक आहे, तर ते घटक सध्या I am P असणार आहे, बरोबर. तर तेच घटक तुम्ही करायचं आहे. तर सध्या तरी हे जे काही महत्त्वाचं इथे कोर्टाने सादर केलेलं जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर त्या टे टेंटेटिव्ह शेड्यूलनुसारच ह्या ठिकाणी टेट परीक्षा सध्या बघा होणार आहे, बरोबर. टी ई टी झाली तर टेट शंभर टक्के होणार. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही माननीय सी एम सरांनी देखील बघा इथे जाहीर ह्या ठिकाणी केलेला आहे, आदेश दिलेले आहे की जे दीड म्हणजे दीड लाख एक लाख पन्नास हजार एवढे सरकारी कर्मचारी भरणार. तर आता नेमके सरकारी कर्मचारी बघा किती सध्या आत्ताच्या घडीला वेकेन्सी असलेली जी काही पदं आहे तर ते किती आहे ते देखील तुम्हाला पुढे सांगतो. त्याआधी बघा ह्या ठिकाणी महत्त्वाची न्यूज देखील आलेली आहे का जे राज्याचे मुख्यमंत्री पदाचा सूत्रे हातात घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी बघा ॲक्शन मोडवर आले आहे. आपल्या सरकारची पुढील दिशा कशी असेल याबाबत नुकतेच मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. नोकरी रोजगार उपलब्ध करण्यासाठी अनेक योजना राबवण्यासाठी त्यांनी रूपरेषा तयार केली आहे.
दीड लाख नोकऱ्यांसाठी बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश या ठिकाणी देण्यात आले. तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जी शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती, तर ती शिक्षक भरती देखील सध्या बघा असणार आहे, बरोबर. पुढे काय म्हटलेलं आहे की राज्यात विविध योजना राबवण्यासह तरुणांना सरकारी नोकरी मिळेल असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. राज्यातील तरुणांसाठी लवकरच बघा दीड लाख म्हणजे एक लाख पन्नास हजार इथं रोजगार उपलब्ध करण्यात येतील, त्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असे आदेश त्यांनी सोमवारी म्हणजे नऊ डिसेंबर या ठिकाणी दिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे लवकरच बंपर सरकारी नोकरी राज्यातील तरुणांसाठी उपलब्ध होतील असे या ठिकाणी बोलले जात आहे. तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, कारण इथे शंभर टक्के जी काही TAIT तीन आहे तर ते TAIT तीन म्हणजे महत्त्वाची आपल्याला माहिती आहे की जे तुम्हाला मागे दाखवलं कोर्टामध्ये जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ह्या शेड्यूलनुसार सध्या बघा शंभर टक्के ह्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या अनुषंगाने तुम्ही तयारीत राहा. तर ह्याच्यामध्ये ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना सध्या बघा देण्यात आल्या आहेत. तर एकंदरीत वेगवेगळ्या भा विभागामध्ये नेमके पदं आहे तर ते पदं सध्या बघा किती आहे तर त्या संदर्भात देखील आपण बघूया. तर इथे संपूर्ण जे काही सचिवांसंदर्भात बघा जिल्ह्यामध्ये सचिव भेटीसाठी तपशीलवार वेळापत्रक तयार करायचं आहे. सरकारी कार्यक्रम आणि उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी जिल्हास्तरीय समन्वय यंत्रणा मजबूत करायची आहे असं देखील इथं म्हटलेलं आहे. तर इथं बघा दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची सध्या बघा घोषणा इथे करण्यात आलेली आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये त्यांचं जे काही महत्त्वाचं आदेश जो आहे तर तो आदेश सध्या बघा देण्यात आला आहे. प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कार्यक्रम सादर करा असे आदेश फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. म्हणजे प्रत्येक विभाग असेल, आता आपला जो आहे शिक्षण विभाग, बरोबर, शिक्षण विभाग, ग्रामपंचायत विभाग किंवा ग्राम ग्रामविकास विभाग, तर असे जे विभाग असतात तर त्यांच्या मधून सध्या बघा रिलेटेड असलेलं शिक्षण जे खातं असेल किंवा शिक्षक पद असेल तर असे ह्यांना जवळपास म्हणजे शंभर दिवस म्हणजे शंभर दिवसाचा सध्या बघा जो काही मिशन असेल शंभर मिशन, तर ते सध्या इथं शंभर दिवसाचं प्रत्येक विभागाला दिलं आहे. म्हणजे इथं जर आपण बघितलं तर तीन महिने, बरोबर, तीन महिने एवढे जो काही कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती प्रत्येक विभागाला करायची आहे. त्या अनुषंगाने कार्यक्रम सध्या सादर करा असे आश्वासन किंवा आदेश सध्या माननीय सी एम साहेबांनी इथं दिलेले आहे. त्याच्यामध्ये पारदर्शकता, गतिशीलता, प्रामाणिकता यावर बघा अधिक भर द्यावा असेही फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे. अतिरिक्त मुख्य सचिव असेल, प्रधान सचिव असेल किंवा सचिव असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मंत्र सध्या बघा आगामी सरकारची दिशा ठरवण्यासंदर्भात इथं देण्यात आलं आहे. तर एकंदरीत आतापर्यंत किती सध्या पदं रिक्त आहे ते देखील आपण बघूया. तर इथं बघा जे काही राज्यातील विविध राज्यात बघा विविध जे काही संवर्गातील रिक्त पदे आणि रिक्त पदे इथं बघा देण्यात आले आहे, बरोबर. संवर्गातील पदे आणि तर इथं गट अ असेल, गट ब असेल, गट क असेल, गट ड असेल असे जे काही चारीचे चारी गट इथं देण्यात आले. तर जवळपास बघा एकूण जी काही पदं आहे तर ती पदं इथं जे देण्यात आले आकडेवारी तर एवढी पदे सध्या बघा ह्या ठिकाणी आहे, बरोबर. तर इथं जर आपण विचार केला तर ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही पदं आहे तर ते गट क आणि ब आणि ड हे जे जे काही गट आहे तर ह्यांचे बघा सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण पदे जर बघितले आपण तर इथं बघा सात लाख तेवीस हजार आठशे चार एवढी पदं सध्या इथं आहे. त्याच्यापैकी भरलेली जी काही पदं असेल, भरलेली पदं, तर ती भरलेली पदं किती आहे तर चार लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक एवढी सध्या पदं भरलेली आहे. आणि टोटल रिक्त जी पदं आहे तर ती टोटल रिक्त पदं म्हणजे दोन लाख छत्तीस हजार आठशे दोन आहे, बरोबर, म्हणजे दोन लाख छत्तीस हजार एवढी जी काही पदं आहे तर ही सध्या बघा रिक्त पदं सध्या आहे. प्रत्येक जे काही क्लास वन असेल, टू असेल, थ्री असेल, बरोबर, तर त्या संदर्भात फोर असेल, तर हे संपूर्ण जे काही पदं असेल तर हे एवढे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये सध्या बघा रिक्त असलेली पदं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे की सध्या शिक्षक भरती संदर्भात जे काही पदं असेल, शिक्षक पदं, त्यानंतर तलाठीची पदं, ग्रामसेवकची पदं, बरोबर, त्यानंतर वेगवेगळे जे काही खाते असेल त्याच्यामधले क्लास थ्री असेल, क्लास फोर असेल, त्यानंतर ब असेल किंवा अ असेल, हे जे काही गट असेल तर एवढी पदं सध्या तरी रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जी काही पदभरती असेल तर ती पदभरती बघा आपल्याला लवकरात लवकर सध्या नोटिफिकेशन येणार आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे. तर त्या अनुषंगाने तयारी असेल तर ती तयारी सध्या बघा तुम्ही सुरू ठेवा, जेणेकरून जसं नोटिफिकेशन आलं तसं तुम्हाला ह्या संदर्भात बघा त्या पद्धतीने तुम्ही अर्ज सादर करू शकता. तर महत्त्वाचं आपलं शिक्षक भरती संदर्भात होतं. तर ह्याच्यामध्ये जे काही कोर्टाचं टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ह्या टेंटेटिव्ह शेड्यूलनुसार जे काही भरती प्रक्रिया असेल TAIT तीन संदर्भात तर ती बघा नक्की आपल्याला नोटिफिकेशन जानेवारी आणि फेब्रुवारी हे जे काही दोन मंथ आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, बरोबर. तर त्या पद्धतीने जे काही मिशन शंभर दिवसाचं असेल तर मिशन शंभर दिवसाचं त्या पद्धतीने सध्या बघा आदेश इथं देण्यात आलेला आहे. तर त्यानुसार पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा इथे होणार आहे. त्या अनुषंगाने शंभर दिवसात जो काही कार्यक्रम असेल तर तो कार्यक्रम सध्या बघा इथे सादर करण्यासंदर्भात ज्या सूचना असेल तर त्या सूचना इथे देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने भरती प्रक्रियेची तयारी तुम्ही सुरू ठेवा, जेणेकरून जसं नोटिफिकेशन आलं तर त्या पद्धतीने तुम्हाला पुढे त्या फायद्याचं असणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा. पुढच्या जे काही अपडेट असेल तर तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.